नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी विद्याप्रवेश हा कार्यक्रम इयत्ता पहिली वर्गासाठी राबवायचा आहे. तर तो राबवत असताना शिक्षकांसाठी काही मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या सूचनांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. तर पहा, इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित होणाऱ्या मुलांची शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच पूर्वसाक्षरता, संख्याज्ञान, बोधात्मक आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्यासाठी विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम हा बारा आठवड्यांचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रम प्रचलित अभ्यासक्रमाशी सुसंगत असल्यामुळे अपेक्षित अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी फायदेशीर ठरेल. यासाठी शिक्षकांनी पुढील मार्गदर्शक सूचना विचारात घ्याव्यात. मुलांचा सर्वांगीण विकास शाळापूर्व तयारीसाठी दिलेल्या बारा आठवड्यांच्या वेळापत्रकानुसारच अंमलबजावणी करण्यात यावी. कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी साप्ताहिक व दैनंदिन वेळापत्रक देण्यात आलेले आहे. यामध्ये छोट्या मोठ्या गटातील कृती, मुलांच्या घरातील बाहेरील कृती यांचा समावेश आहे. यासाठी शिक्षकांनी आवश्यक त्या साहित्याच्या उपलब्धतेबाबत पूर्वतयारी करावी. घरातील किंवा सभोवतालच्या परिसरातील वस्तूंचा खेळणी किंवा साहित्य म्हणून वापर करावा. वेळापत्रकातील उपक्रमासाठी योग्य अशा गट, जोडी, वैयक्तिक, सामूहिक बैठक व्यवस्थेचे नियोजन करावे. विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रमाची अंमलबजावणी करताना पालक आणि समाजाचा सक्रिय सहभाग घ्यावा. यासाठी पालकांच्या साप्ताहिक बैठकीचे आयोजन करावे. शिक्षकांनी प्रत्येक मुलाच्या विकासात्मक गरजाप्रती संवेदनशील असले पाहिजे. यासाठी शिक्षकांनी मुलांची विकासात्मकदृष्ट्या गरज लक्षात घेऊन त्यांना कृती करण्यासाठी प्रेरित करावे. मुलांना व्यक्त होण्यासाठी पुरेशा संधी द्याव्यात. मुलांना भाषण, संभाषण आणि वाचन या कौशल्यासाठी भाषा वापरण्यास प्रोत्साहित करावे. विद्यार्थी का कृतीपुस्तिकेतील कृतीपत्रिकेचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी कृतीपत्रिकेत दिलेल्या कृतींना समांतर कृती घेण्यात याव्यात. नियोजनात दिलेल्या कृती मुलांकडून करून घेत असताना मुलांची जिज्ञासा, चिकित्सक वृत्ती, कृती करण्याची प्रेरणा या व अशा क्षमतांना वाव मिळण्यासाठी आवश्यक त्या वातावरणाची निर्मिती करावी.
विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या सी डब्ल्यू एस एन गरजा लक्षात घेऊन बैठक व्यवस्था करावी. मुलांना अपेक्षित स्तरापर्यंत पोहोचण्याकरिता गरज भासल्यास कृतींची हेतुपुरस्सर पुनरावृत्ती करावी. स्वागत भेट, परिपाठ, मुक्त खेळ, वर्गाबाहेरील खेळ, निरोप खेळ यासारख्या कृती रोज घ्याव्यात. कला विषयातील उपक्रमासाठी आवश्यक साहित्य उपलब्ध करावे. वर्गांमध्ये मुलांना साहित्य सहज हाताळता येईल या पद्धतीने वर्गरचना करावी. मुलांना प्रेरित करण्यासाठी कौतुक करावे, जसे की टाळ्या वाजवणे, स्टार देणे इत्यादी. यासाठी प्रत्येक कृती, खेळ झाल्यानंतर मुलांना आवराआवर करण्यास प्रोत्साहित करणे, जेणेकरून हळूहळू मुले स्वतः साहित्य मांडणी करू शकतील व स्वतः साहित्याची आवराआवर करू शकतील. मुलगा व मुलगी यांच्याकडून समान व योग्य अपेक्षा ठेवावी. त्यांच्याशी बोलताना किंवा वर्गात सूचना देताना लिंगभेदी विधाने वापरू नयेत. माती, बिया, पाने, झाडांच्या फांद्या, खड्डे सॉरी खडे यासारख्या परिसरातून सहज उपलब्ध होणाऱ्या बिनखर्चाच्या साहित्यांचा समावेश कृतीत करावा. शाळेत उपलब्ध असणारी भाषापेटी, गणितपेटी यांचा सुयोग्य व पुरेपूर वापर करावा. मुलांना स्वतः साहित्य तयार करण्यासाठी प्रवृत्त करावे. शाळापूर्व तयारीच्या या टप्प्यावर परिसर किंवा वर्गातील बहुतेक मुलांच्या परिचित असलेली भाषा शिकविण्याचे माध्यम म्हणून वापरावी. मुले वर्गात जितक्या भाषा बोलतील तितक्या भाषांचे स्वागत करावे, त्यांचे कौतुक करावे. गणिती संकल्पना नेहमी विविध साहित्यांचा वापर करून कृतीद्वारे समजावून द्याव्यात. मुलांच्या क्षमता विकासाचे नियमितपणे निरीक्षण करावे. अधिक मदतीच्या गरज असलेल्या म्हणजेच विशेष गरज असलेल्या मुलांना त्यांच्या गरजेनुसार सहकार्य करावे. मुलांमध्ये गटामध्ये तुलना टाळावी. मुलांच्या आत्मसन्मानाला धक्का लागेल अशा नकारात्मक शब्दांचा वापर टाळावा. उदाहरण, मूर्ख आहेस का? एकच गोष्ट सतत सांगायला लावू नकोस. अशा गोष्टींचा, अशा शब्दांचा वापर टाळावा. मुलांमध्ये वाचनाची सवय विकसित करण्याकरिता प्रयत्नशील राहावे. आकर्षक चित्र असणारी मनोरंजक अशी गोष्टींची पुस्तके वर्गात वाचन कोपऱ्यात असावीत.
तोंडी व लेखी सूचना देताना फळ्याचा वापर करावा. घोकंपट्टीतून होणारे संख्याज्ञान हे तात्पुरत्या स्वरूपाचे असते. उदाहरण, चार हा अंक लिहायला येतो, परंतु चार म्हणजे चार वस्तू असतात हे बऱ्याचदा मुलांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे पुढे जाऊन सोप्या गणिती क्रिया मुलांना क्लिष्ट वाटू लागतात. परिणामी गणिताबाबत मुलांमध्ये नावड निर्माण होऊ शकते. म्हणून संकल्पना स्पष्ट होण्यासाठी गणिताच्या विविध भाषा, उदाहरण वस्तुभाषा, चित्रभाषा, कृतीभाषा, ध्वनिभाषा, बोटांची भाषा, चलनभाषा, गोष्टभाषा, अंकलिपी भाषा इत्यादी भाषा वापराव्यात व नंतर लिखित भाषा वापरावी. एक ते दहा अंक शिकविताना त्यांची पूर्वतयारी होण्यासाठी वस्तू, स्पर्श, गोष्ट, चित्रे, अंक अशा पद्धतीने क्रम ठेवून पूर्वतयारी करावी. त्यामुळे संख्याज्ञानाचा पाया पक्का होऊन गणिताबाबत आवड निर्माण होण्यास मदत होते. गणितीय भाषा वापरून गोष्ट सांगावी. वस्तूंच्या साहाय्याने संकल्पना स्पष्ट कराव्यात. स्पर्शपाट्यांच्या साहाय्याने अंकांना स्पर्श करू द्यावा. गणितीय पूर्वतयारीत विविध खेळांचा वापर करावा. त्यामुळे संख्याज्ञानाचा पाया पक्का होऊन गणिताबाबत आवड निर्माण होण्यास मदत होईल. पुढे मागे, वर खाली, च्यापेक्षा मोठा, च्यापेक्षा लहान, चढता उतरता क्रम, लांब व रुंद, छोटा मोठा, उंच ठेंगणा इत्यादी गणितीय भाषा व संकल्पना कृतीतून, खेळातून समजल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन गणिताची भीती दूर होऊन सर्जनशील विचार रचनेची निर्मिती होण्यास मदत होते. संख्यावरील क्रिया करून घेताना बेरीज, वजाबाकी हे शब्द वापरू नयेत. कृती करताना मिळविणे, एकत्र करणे, कमी करणे, काढणे असे शब्द वापरावेत. समावेशित शिक्षण. एकाच वर्गात सर्वसामान्य, विशेष गरजा असणारी अशी सर्व प्रकारची मुले असतात. ही सर्व मुले एकाच प्रकारच्या शिक्षण प्रक्रियेतून पुढे जात असतात. प्रत्येक मुलाची शिकण्याची, विकसित होण्याची, वाढण्याची वेगवेगळी क्षमता असते. प्रत्येकाची गती वेगळी असते. याकरिता वातावरण निर्मिती केली जाते, जेथे अशा प्रकारे सर्व प्रकारच्या मुलांना सामावून घेऊन विकासात्मक गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीने वातावरण निर्मिती करणे याला समावेशित शिक्षण म्हटले जाते. तर पहा, समावेशित शिक्षणाच्या बाबतीत महत्त्वाच्या सूचना पहा.
प्रत्येक मुलाची व्यक्ती व्यक्तीमध्ये असणारे साम्यभेद समजून घेऊन ते स्वीकारण्याची मानसिक तयारी होते. मैत्रीपूर्ण नाती तयार करण्याच्या संधी प्राप्त होतात. बोधात्मक, भाषिक, भावनिक, सामाजिक कौशल्य प्राप्त होण्यास मदत होते. समावेशित शिक्षणासाठी मार्गदर्शक सूचना. दिव्यांग मुलांच्या गरजांचा पूर्ण विचार करून वर्गातील किंवा उपक्रम घेतानाचे नियोजन करावे. मूल जसे आहे तसे त्याला स्वीकारावे व समजून घ्यावे. मुलांमध्ये सामाजिक जाण व संवेदनशीलता निर्माण व्हावी या दृष्टीने वर्गातील इतर मुलांनी दिव्यांग मुलांना मदत करावी. त्यांच्यासमवेत कृती करण्यासाठी प्रोत्साहित करावे. कृती करताना निष्पत्तीपेक्षा कृतीच्या प्रक्रियेला महत्त्व द्यावे. प्रत्येक मुलामध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी प्रत्येक कृतीमध्ये त्याच्या गतीनुसार त्याला सहभागी होऊ द्यावे. परिपाठामध्ये वर्गातील समस्या निराकरण या कृतीमध्ये सर्व मुलांना सहभागी करून घ्यावे. दिव्यांग मुलांनी वर्गातील इतर मुलांशी समायोजन साधण्यासाठी शिक्षकांनी त्यांना प्रोत्साहित करावे. वर्गातील इतर मुलांमध्ये दिव्यांग मुलांप्रती संवेदनशीलता निर्माण करावी. दिव्यांग मुलांच्या पालकांशी चर्चा करून त्यांना योग्य पालकत्वाचे मार्गदर्शन करावे. दिव्यांग मुलांमधील गुणांना प्रोत्साहन द्यावे. अतिचंचल, स्वमग्न मुलांची काळजी घेण्यासाठी प्रशिक्षित तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन करावे. या मुलांच्या गरजाबाबत जागरूक राहून तज्ज्ञ व्यक्तींनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. आता पहा, शिक्षकांसाठी काही मार्गदर्शक सूचना आहेत. तर या विद्याप्रवेश मार्गदर्शिकेत समावेश केलेली काही संक्षिप्त रूपे, अक्षरे दिली आहेत. ती कोणती पहा. जेव्हा तुम्ही बारा आठवड्यांचं नियोजन पाहाल तेव्हा तुम्हाला ही संक्षिप्त अक्षरे पाहण्यास मिळतील, म्हणून ही अक्षरे समजून घ्या, म्हणजे नियोजन तुम्हाला सहजपणे लक्षात येईल. एच डब्ल्यू म्हणजे health and wellbeing, E C L one म्हणजे effective communicator language, I L म्हणजे इन्व्हॉल्वड लर्नर. ही सर्व निपुणची विकासात्मक ध्येय आहेत. ध्येय नंबर एक, गोल नंबर एक, मुलांचे उत्तम आरोग्य व स्वास्थ्य. विद्याप्रवेश शिक्षक मार्गदर्शिका आठवड्याच्या नियोजनात एच डब्ल्यू असा उल्लेख आहे. ध्येय नंबर दोन, गोल टू, मुले प्रभावी संवादक बनतात, याचा उल्लेख ई सी एल आहे. बघा, एच डब्ल्यू म्हणजे health and wellbeing, E C L म्हणजे इफेक्टिव्ह कम्युनिकेटर लँग्वेज म्हणजे गोल टू, आणि जी थ्री म्हणजे ध्येय तीन, मुले सक्रिय बनतात व त्यांच्या लगतच्या परिसरात जोडली जातात, याचा उल्लेख I L म्हणजे इन्व्हॉल्व्ड लर्नर असा केलेला आहे. तर पहा, विद्याकृ विद्यार्थी कृतीपत्रिका सोडवून घेताना प्रत्येक कृतीच्या शेवटी शिक्षक मार्गदर्शिकेच्या कृतीचा पृष्ठ क्रमांक दिलेला आहे. कृतीचे वाचन करून ती पू विद्यार्थ्याकडून पूर्ण करून घ्या. शिक्षक मार्गदर्शिकेत H W E C L आणि I E अशा एकूण दोनशे सतरा कृतींचा समावेश आहे. सदर मार्गदर्शिकेत वेळोवेळी आलेल्या links Q R code scan करून वापरा. भाषापेटी उपलब्ध नसेल तर शिक्षक निर्मित साहित्याचा वापर करा. महिनाभर विद्यार्थ्यांकडून विविध कृतींचा सराव करून घ्या. महिना अखेरीस पृष्ठ क्रमांक एकशे चौदावरील मूल्यमापन तक्ता भरा. तीन महिन्याचे मूल्यमापन तक्तेसुद्धा भरून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी शिक्षक मार्गदर्शिका देण्यात आलेली आहे. यातील मार्गदर्शक सूचनांचा अभ्यास करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण बारा आठवड्यांचा म्हणजे तीन महिन्यांचा संपूर्ण नियोजनाचा अभ्यास करणार आहोत. त्यात समाविष्ट असणाऱ्या दोनशे सतरा कृतींचा अभ्याससुद्धा करणार आहोत. तोपर्यंत मी रजा घेते. धन्यवाद.